तर बघा काय बातमी आहे. राज्य शासन सेवेतील अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता राज्य शासनाकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अकार्यक्षम अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या सेवा नियमानुसार जनतेच्या हिताचा विचार करता मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्यात येत नव्हते. परंतु आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे राज्य शासनाकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना घरचा अहेर मिळणार आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा नियम नेमका काय आहे? महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी नियम दहा चार आणि नियम पासष्टनुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षानंतर वयाच्या सेवेच्या तीस वर्षानंतर कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याची पात्रता आजमवण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार जे कर्मचारी कार्यक्षम असतील अशाच कर्मचाऱ्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्यात येतात, तर अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या सेवा खंडित करण्यात येतात, म्हणजेच मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.